कोपरगाव नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार महेश सावंत यांनी आचारसंहितेबाबत उमेदवारांना दिल्या सूचना.
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या 3 वाजण्याच्या अंतिम मुदतीपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी एकूण 9 उमेदवारांनी 15 अर्ज दाखल केलेले आहेत आणि उद्या सर्व अर्जांची या ठिकाणी छाननी, सदस्यांची आणि नगराध्यक्षांच्या उमेदवारीच्या अर्जांची छाननी याच ठिकाणी होणार आहे.
देताना म्हणाले.
सर्व उमेदवारांना माझं आवाहन राहील, त्यांचे सूचक किंवा स्वतः उमेदवार या छाननीसाठी हजर राहू शकतील. वार्ड वाईज आपण छाननी घेणार आहोत. वार्ड वाईज पुकार केला जाईल, त्यानुसार छाननीची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. उमेदवारांनी त्यांच्या सूचकांनी पूर्ण मूळ कागदपत्र आपल्या छाननीसाठी सोबत घेऊन यावेत आणि त्यानंतर वैधरित्या नामनिर्देशन पत्राची यादी या ठिकाणी डिक्लेअर केली जाईल, प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर उमेदवारी मागे घेण्यासाठी दिनांक 19, 20 आणि 21 या 3 दिवसाची मुदत दिलेली आहे. 21 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत ज्या उमेदवारांना उमेदवारी मागे घ्यायची आहे अशा उमेदवारांनी लेखी स्वरूपात स्वतः किंवा सूचकामार्फत त्यांचा लेखी अर्ज या कार्यालयात प्राप्त झाला पाहिजे. त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठीची प्रक्रिया 21 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत पार पाडली जाईल आणि त्यानंतर 26 तारखेला अंतिम मतदार यादीची अंतिम उमेदवारांची यादी आणि चिन्ह वाटप यांची प्रक्रिया पार पाडली जाईल. चिन्ह वाटपानंतर अंतिम निवडणूक लढविणाऱ्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध केली जाईल. आता आदर्श आचारसंहिता ऑलरेडी सुरू झालेली आहे. माननीय निवडणूक निरीक्षक महोदयांनी आज या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि त्यांनी परिस्थितीबद्दल समाधान व्यक्त जरी केलं असलं तरी सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे सूचक, सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांना आमचं आवाहन राहील की आदर्श आचारसंहितेचं पालन सर्वांनी काटेकोरपणे करावं. कोणत्याही ठिकाणी आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी. खर्चासाठीचे नमुने सर्व उमेदवारांना देण्यात आलेले आहेत. उद्यापासनं नामनिर्देशन पत्र ज्या दिवशी दाखल केलेलं आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी खर्चाचा हिशोब या ठिकाणी दाखल केला पाहिजे. त्याच्यासाठी स्वतंत्र पथकाची निर्मिती केलेली आहे. विविध नमुन्यामध्ये दररोजचा झालेला खर्च त्यांनी दाखल करावा. प्रचार प्रसिद्धीसाठी जे उमेदवार प्रचार साहित्याचा पब्लिकेशन करणार आहेत किंवा प्रचार साहित्य निर्माण करणार आहेत त्यांनी त्याची संख्या प्रचार साहित्यावर मुद्रणालयातूनच छापून घेतली पाहिजे. त्यामध्ये त्याच्या संख्येचा आणि प्रकाशकाचा उल्लेख असलेला पाहिजे. त्याचबरोबर बॅनर्स आहेत, पोस्टर्स आहेत, याच्यात देखील संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेची परवानगी घेणं आवश्यक आहे. कटआउट्स आहेत, त्याच्यासाठी देखील परवानगी घेणं आवश्यक आहे. ज्या उमेदवारांना प्रचारासाठी प्रसारासाठी वाहनांचा उपयोग करायचा आहे त्यांनी देखील वाहनांची परवानगी विविध मुदतीमध्ये उपयोग चालू करण्यापूर्वी घेणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी स्वतंत्र एक खिडकीची व्यवस्था आपण केलेली आहे आणि त्या कक्षामार्फत वाहनाची परवाने देखील आपण देत आहोत. सभेच्या परवानगी असतील तर त्याच्यासाठी सुद्धा फर्स्ट कम फर्स्ट सर्वच्या प्रेफरन्सवर आणि इक्वल ऑपॉर्च्युनिटी टू ऑल या बेसिसवर सगळ्यांना आपण परवानगी देणार आहोत. परंतु विहित नमुन्यामध्ये त्यांनी अर्ज विहित वेळेत करणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने सगळ्यांनी नियमावली पालन करणं आवश्यक आहे.